मिरज म्हैसाळ रस्त्यावर अवैध गुटखा वाहतूक करणारे वाहन जप्त, पाच लाख रुपयांचा गुटखा जप्त, ग्रामीण पोलिसांची कारवाई. मिरज तालुक्यातील कर्नाटक सीमेवरील म्हैसाळ येथे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने वाहन तपासणी करत असताना मिरज ग्रामीण पोलिसांनी पाच लाखाचा गुटखा जप्त केला आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील म्हैसाळ मार्गाने गुटखा, सुगंधी तंबाखूची अवैध वाहतूक जोमात सुरू आहे. आज छोटा हत्ती या वाहनातून अवैध गुटख्याची वाहतूक सुरू होती. मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय मुंडे आणि त्यांच्या पथकाने हा गुटखा जप्त केला असून छोटा हत्ती वाहन ताब्यात घेतलेला आहे. पावणे पाच लाख रुपये किमतीची गुटखा आणि छोटा हत्ती वाहन असा पाच लाख त्र्याण्णव हजाराचा मुद्देमाल मिरज ग्रामीण पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी चालक अकबर इस्माईल शेख राहणार शंभर फुटी SANGLI याला अटक केली असून मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report S B N Marathi, Miraj.